घरी यायचा असणार आहे हा. किती वेळ झाला फोन लावते, फोन पण उचलत नाही. वा, हा तर चांगला कुंभकर्णासारखा झोपलाय. मला फक्त कोणी बघायला नको नाही का. मस्त कुंभकर्णासारखा झोपलाय. संदीप, ओय,
ए बाई, तू इकडे कुठं?
इकडे कुठं म्हणजे? फोन कुठे आहे तुझा?
हाय खिशात.
अरे मग सकाळ धरून फोन लावते मी, एक सुद्धा फोन नाही उचलला.
सायलेंट आहे मोबाईल.
बघ पन्नास मिस कॉल आहेत माझे.
अरे मग एक दोनच लावायचे, पन्नास लावून काय गरज आहे का? मी
तुला माहिती आहे ना मला फोन नाही उचलल्यावर राग येतो.
अरे पण इथं कोणी बघितलं आमच्या घरी कसं व्हायचं? तू इकडे कसं आली घरी?
हम्म, झक मारायला फोन उचलले असते तर कशाला आले असते? माणूस काळजी करतो कुठं गेलाय काय झालंय.
अरे झोपलो होतो, काम होतं एक म्हणून बाहेर गेलतो, आला असं झोप लागली झोपलो.
अरे पण काय सांगायची पद्धत. मला वाटलं कुठं बाहेर गेले तर आलाय का नाही घरी, काय माहिती काय झाले.
अरे इथं कोणी बघितलं कसं व्हायचं तुला?
बघू दे.
तुला राडाच करायचा आहे का?
हो, माझा फोन नाही ना उचलला, तुला समजलं पाहिजे काय होईल काय नाही.
अरे आई बाई, इथून पुढं तू कंटिन्यू सगळं सांगतो अपडेट तुला, पण आता तू इथून जाणार कोणी बघायच्या आधी, घरचं यायच्या आधी.
शांत बस, मला दिसतं हाकलून द्यायचं काम नको करत जाऊ. तू फोन का सायलेंट ठेवला ते सांग मला. तुला ना माझी किंमतच नाहीये. किंमत असली ना तुम्हाला ऍटलिस्ट एक मेसेज तर करू शकत होतास ना.
अरे सगळं खरं आहे, पण मी सांगतो ना, काम होतं म्हणून बाहेर गेलो, आलो, असं कंटाळा होतो, झोप लागली मला लगेच.
लगेच झोपून घेतलं. तुला माझी काळजीच नाही. मी मला इथं रात्र दिवस झोप येत नाही की काय करतो काय नाही. तुला माहिती आहे ना मला एक मिनिट पण नाही कॉल उचलला, मला टेन्शन येतं.
अरे एवढं काय टेन्शन, मी कुठं घेणार आहे का निघून तवा?
पण तुला माहिती असून सुद्धा तू तसंच करतो. एखादा मेसेज तरी करतोस ना.
अरे जाऊ दे बाई, तुझ्या पाया पडू का मी? पाय धरू का तुझे?
हम्म, एवढं बोललं म्हणजे झालं.
अरे पण नको ना, तू ऐक ना, इथं कोणी यायच्यात जा ना. बा आपण भेटू ना बाहेर, मी येतो बाहेर भेटायला.
हा ना, इथं फोन उचलतो का? चार चार पाच पाच फोन करावं लागतं तेव्हा पण फोन नाही उचलत.
अगं बाई एक तू जा, माझा मोबाईल पण तूच घेऊन जा.
हम्म, म्हणजे मग मला आपलं कॉन्टॅक्टच नाही झाला पाहिजे, म्हणजे तू मोकळा.
अरे तू का का असं करते, मला लय राडा होईन इथं कोणी बघितल्यावर.
अरे मी सकाळपासून इथे एक घास नाही खाल्लाय आणि तू मस्त झोपलायस.
अरे तू नको नको चिंता करू बाबा कोणत्या गोष्टीची, तू आता फक्त इथून जा, एवढं कर. बाई मी तुझ्या पाया पडू का?
हम्म,
पाय दे इकडं, पण जा ना, जा ना.
म्हणजे तुला चिंता नाही आणि मी पण नाही करायची. ठीक आहे ना, राहूच नको, दे विषय सोडून माझा.
अरे तसं नाही बोलत मी, तू डायरेक्ट घरी आली, इथं कोणी बघन का?
मग आज तू येणार होता का नाही आला कॉलेजवर?
अरे नाही जमलं मला, काम होतं म्हणतं, मी आलो असं झोपलोय.
अरे पण सांगायची काय पद्धत?
अरे नाही जमलं मला सांगायला, सॉरी बाबा. अरे ऐक ना तू, मी आता परत एकदा सॉरी म्हणतो, पण तू जा ना तू आता.
मी ना आता जातच नसते. हे ना रोज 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 झंझट आहे ही कॉल न उचलण्याची, गपचूप झोपण्याची. मला ना अजिबात इरिटेट व्हायला लागले. आता मला लग्नच करायचं तुझ्यासोबत बस.
अरे मी म्हणतो ना लग्न करतो, मी कुठं नाही म्हणलोय तेव्हा, पण आत अरे कोणी बघितलं लय राडा होईन बाई, तू ऐक ना जरा.
आणि मग लगेच कर. तू घाबरतोयस का?
अरे घाबरायचं काय याच्यामध्ये?
हा मग
मला थोडा वेळ पाहिजे म्हणून मी हे करतोय. थांब ना जरा तू.
क- कशाला वेळ पाहिजे?
मी येतो तुझ्या घरी बोलायला, पण थांब पाच सहा महिने अजून. तू आता देऊन राडा नको करू गड्या.
हम्म.
माझं खरं डोक्यात काहीतरी वेगळा प्लॅन चालू आहे, चांगलं करतोय काहीतरी आपल्या लग्नासाठी, पण तू आता जा.
काय माहिती लग्नासाठी करतो का मला सोडून देण्यासाठी प्लॅन करतोस, तुझी तुलाच माहिती, पण मी जात नसते.
जा. अरे ऐक ना, मी काय म्हणतो, जा ना तू, खरंच जा ना. मग आपण मी भेटतो ना, आपण रोजच्या जागा भेटतो ना, तिथं येतो मी, जातो.
तू फक्त परत असं कर मग तुला सांगते.
हा
काय गरज आहे तुला फोन सायलेंट ठेवायची?
अरे ऐकत जा, झोप आयला लागली म्हणून केला तर सायलेंट.
अरे पण का फोन सायलेंटच का करायचा?
तू आता त्याच्या वाढणार आहे का तू?
हो मला नाही आवडत फोन सायलेंट केलेला.
हा हा, ति तिथं भेटायला ना मग तिथं भांड. तू आता जा फक्त इथून.
हम्म कुणी बघल कुणी बघल, बघू त्यांना, उलट कळू दे त्यांना पण आपलं.
तो तो अरे तो तिकडून येत आहे कोणतरी, येताना दिसतंय. तू जा ना, ऐक ना जरा.
जाते मी. हम्म.
हा जा. घरी यायची काय गरज आहे मग, तिकडंच थांबायचं. लय येडे असतात राव पोरी.